सगळ्यांना गुड मॉर्निंग, थोडक्यात गुड आफ्टरनून. तर मित्रांनो, आमच्या दोन चोर मामा आल्यात. तर कोण दोन चोर मामा आल्यात ते तुम्हाला धावतो बरं का, तुम्हाला बघायला लागतील. आणि पावसात भर पावसात आल्यात, एक सोडून दोन दोन धावतो हा. आणि ती दोन चोर मामा धावायच्या आधी अश्विनीचं काय चाललंय ती पण धावतो तुम्हाला बघा सगळे. आणि बाहेर कसं पाऊस वातावरण मस्त छानपैकी, आणि आत कसं चाललंय बघा.
पाऊस
सकाळधरनं वार नुसतं वारं, भार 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 वारं, आणि पाऊस आणि राळा असा थोडा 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 थोडा. हे असं गावाकडचं वातावरण मस्तपैकी. आता हिरवगार होईल सगळीकडे, गावात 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 होईल, दुसरीकडे काही विषय नाही. असं एकदम मस्त चाललंय. आणि तुम्हाला धावतो बघा आता, फक्त तुम्ही बघा. आणि इकडं अश्विनीचं काय चाललंय, तर अश्विनीचं चाललंय,
माझं नाही पण पाऊस वार ऊन पडून
अश्विनीचं ऑर्डर घ्यायचं आणि इकडं लोणचं भरायचं. तिकडं काय का ना तिकडं.
स्टॉक बनवून ठेवलाय ना.
हा, तिने स्टॉक बनवून ठेवला आहे आणि तिचं पैसे छापायचं काम चालू आहे. एक किलो खपलं खपलं की पाचशे रुपये, दोन किलो खपलं की हजार रुपये. तर अश्विनीचं एकदम चांगलं चाललंय, मस्त चाललंय.
मस्त चाललंय, मस्त चाललंय.
हा हा मस्त चाललंय. हा,
केली आता तीस पस्तीस किलोची पॅकिंग.
आता ही पस्तीस चाळीस किलो म्हणजे जवळपास वीस एक हजाराचं लोणचं थोडक्यात अश्विनीचं चाललंय. डेली अश्विनी पंधरा म्हणजे डेली अश्विनीचं दहा हजार रुपयाचं लोणचं खपतंय असं म्हणलं तरी काय अडचण नाही. होय अश्विनी?
बरोबर आहे की?
हा का चुकीचं आहे?
बरोबर आहे.
बरोबर आहे ना? तर मस्तपैकी सुगरण आहे आपले करते.
हम्म, आता हे तुम्हाला लोणचं दाखवते. आता हे असं सिल्वरचे पण बॅग आणले इथं.
हम्म.
पाऊच असे लीक वगैरे होतात ना बरेच, असं पार्सल आपलं हे असं आपलं लोणचं.
आणि एक किलोची पॅकिंग, एक किलोची पॅकिंग मस्तपैकी लसलशीत सुकं लोणचं. मला तर खाऊ वाटली, फोडली खायला आता.
आता नाही पॅक करून.
बरं ठीक आहे. आणि तुम्हाला दोन चोर मामा धावतो. टन टन टडान. तुम्हाला दोन चोर मामा धावतो का यानू. आणि इकडं एक चोर मामा चिव. तर काय म्हणली ग, काय आणू काय ग म्हणली चिव पप्पाला, तिकडं पाऊस येऊ नाही तर काय येऊ, मला न्यायला या.
काय या.
आणि भर पावसात ह्यांचा बाप पण ह्यांना घेऊन आलाय. हा यायचं म्हणजे का ग, करमलं नाही का तिथं तुला?
नाही.
येऊ वाटलेलं का इकडं? होय. मग सकाळ रडत होती. मग काय झालं, मला फोन केला आणि म्हणली रडायला लागली आणि म्हणली मला कर्म नाही, मला आताच्या आता न्यायला या. म्हणलं पाऊस येतोय.
आणि काल फोन करून म्हणली मला शाळा भरून तर नाही.
अं, मला म्हणली पाऊस, मी म्हणलं पाऊस येतोय, तर म्हणली मला काय घेणं देणं नाही पावसाचं, पण मला आताच्या आता न्यायला या. आणि लगेच उरकून बसली आणि बॅग घेऊन दहा वेळा बाहेर यायची, बघायची पप्पा आलाय का गेलाय का, आलाय का गेलाय का. कशी बसलेली ग?
अशी बसलेली डोकवायची दरवाज्यातनं नाही आला, परत घरात सीआयडी बघत बसायची.
हां, आणि रड सकाळी रडत होती ना.
हम्म. शुभ्रा पण आजारी पडले आणि तिच्याबरोबर कोणच धिंगाणा घालायला नव्हतं आणि मी टीव्ही बघायची.
हां, त्याच्यामुळं मग पप्पा गेला आणि भर पावसात आता आता घेऊन आलो आहे मित्रांनो. सकाळी जी पावसात भिजत होतो, हिचा फोन आला, कळालं की हाय असं कपडे भिजलेली अंगावली, हाय अशी ठेवली. म्हणलं चला असं तसं भिजत जायचंय, भिजलं तर भिजलं, गेलो. आणि ह्या
भिजत गेलं तरी पण का नाही घरी येताना वडापाव घेऊन आली. म्हणली मला वडापावच खायचा आहे.
हां तरी येताना फरमाईश काय वडापाव आहे का नाही, तर तुम्हाला धावतो वडापाव आणला भिजत. हो का इथं वडापाव आहे. सोलला का नाही भांड्यात काढा की बा पिल्लांनो, मला द्या की एक गरमागरम वडापाव मस्तपैकी आणला येताना मी.
खाऊन पण टाकलाय.
आणि चिमण्या कसं घरात आला की घरा घरा घरी आल्या की असं घर भरून असल्यासारखं वाटायला लागलं. माझे दोन्हीचे दोन्ही पिल्लं म्हणून असं छान छान मस्त मस्त पप्पाला देत आहे ना, द्या. तुम्ही खाल्लं का पिल्ल्यांनो दोघींनी?
हो खाऊन बसला.
चिव खाला? चला तर आता पावसाचं गरमागरम वडापाव. तिकडं अश्विनीने वडापाव नाही खाला, पण तिला म्हणलं, ती म्हणली थोडं राहिलंय माझं. कसं लाईट वगैरे गेली तर पॅकिंग राहतं, दोन दोन दिवस येते नाही येते. काल गेली ती दिवसभर, मग कालचं राहिलेलं.
हम्म.
हम्म आमच्या काकाचा वडापाव.
खाऊन घ्या आधी तुम्ही, मग व्हिडिओ काढा.
तर बाय सगळ्यांना.
हम्म, आणि तुम्ही नका करू मधीच.
कसं वाटलं? माझी दोन्ही पिल्लं घरी आली, छान वाटायला लागलं. माझी स्वीट गर्ल अनुष्का,
हो.
दुसरी स्वीट गर्ल चिऊ. हम्म तर दोघीची दोघी आल्या, छानपैकी बरं वाटलं. आता धिंगाणा घालायला, मस्ती करायला, भांडणं करायला मला दोन बाळ झाली आहे का नाही आणखी.
पावसात भिजत. हम्म.
तर चला बाय, कसा व्हिडिओ वाटतो नक्की सांगा आणि या वडापाव खाया.